हैफा इस्रायलमधलं असं शहर जे सध्या हिजबुल्लाच्या रॉकेटचं टार्गेट ठरत असल्यामुळे चर्चेत आहे. पण हे शहर 100 वर्षांपूर्वी भारतीय सैनिकांच्या अदम्य साहसामुळे जगाला समजलं होतं. होय, भारतीय सैनिकांमुळे. भारताच्या जिगरबाज सैनिकांनी या शहराला स्वातंत्र्याचा पहिला अनुभव दिला होता. ही गोष्ट आहे पहिल्या महायुद्धातल्या काळातली, म्हणजेच 1917ची, जेव्हा इथं ऑटोमन साम्राज्याचं राज्य होतं. भारतावर राज्य करत असलेल्या इंग्रजांनी तेव्हा आपल्या सैनिकांना हैफाच्या मोहिमेवर पाठवलं. जोधपूर, म्हैसूर आणि हैदराबाद संस्थांमधून भारतीय घोडेस्वार लढाईसाठी रवाना झाले. या भारतीय सैनिकांनी हैफा शहर वाचवण्यासाठी जीवाची बाजी लावली. ऑटोमन सैनिकांच्या तोफाही भारतीय सैनिकांच्या घोडेस्वारी आणि भाल्यांसमोर कुचकामी ठरल्या. अनेक जण शहीद झाले, पण हैफा भारताच्या या बहादूर सैनिकांनी वाचवलं. इस्रायलनं आजही या सैनिकांच्या आठवणी हैफामधील भारतीय सैनिकांच्या स्मृतीस्थळाच्या निमित्तानं ताज्या ठेवल्यात. या हैफाची स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी कोमल आचरेकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Times international. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पहिल्यांदा इस्रायल दौऱ्यावर गेले होते तेव्हा त्यांनी हैफाला भेट दिली होती आणि भारतीय सैनिकांच्या स्मृतीस्थळाला अभिवादनही केलं होतं. आज हे हैफा शहर धगधगतंय. 7 ऑक्टोबर म्हणजेच हमास हल्ल्याच्या वर्षपूर्तीच्या दिवशी बैरूतमधील इस्रायलच्या बॉम्ब हल्ल्याला हिजबुल्लानं प्रत्युत्तर दिले. दक्षिण लेबनॉनमधून इस्रायलचं बंदर असलेल्या हैफावर रॉकेट डागण्यात आले. या हल्ल्यात 10 लोक जखमी झाल्याची माहिती आहे आणि या हल्ल्यात आयर्न डोम ही एअर डिफेन्स यंत्रणा देखील फेल गेली आहे. सुदैवानं वेळेवर सायरन वाजल्यामुळे लोकांनी वेळीच बॉम्ब शेल्टरचा आश्रय घेतला, नाहीतर हैफामध्ये आणखी विध्वंस घडू शकला असता. हिजबुल्लानं इस्रायलच्या हैफा शहरात पुन्हा एकदा दहशत माजवली आहे आणि हा हल्ला त्यांचा प्रमुख असलेल्या हसन नसरल्लाला समर्पित केलाय. हैफा हे जेरुसलेम आणि तेल अवीव नंतरचं इस्रायलमधलं तिसरं महत्त्वाचं शहर आहे. हैफा हे भूमध्य सागरातील एक मोठं पोर्ट आहे. युरोप आणि आशिया यांच्यातील व्यापाराचा मोठा हिस्सा या शहरातील पोर्टमधून जातो, ज्या ठिकाणची वार्षिक उलाढाल 3 कोटी टनहून अधिक आहे. इस्रायलमधील कार्गोनं जितका व्यवहार होतो त्यातील 3% केवळ हैफा पोर्टमधून होतो. मिलिटरी उत्पादनं एक्सपोर्ट करण्यासाठी हे पोर्ट महत्त्वाचं आहे. हैफा शहर इस्रायलचा कम्प्युटर अँड इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंगचं हब आहे. हैफा शहराच्या अर्थव्यवस्थेला या इंडस्ट्रीचं 11% योगदान आहे. हैफा या एका शहरामुळे इस्रायल वर्ल्ड ट्रेडमध्ये महत्त्वाची भूमिका निभावत आहे आणि येणाऱ्या काळात हे शहर मोठ्या इकॉनॉमिक कॉरिडॉरचाही भाग बनणार आहे. पुढील काळात इंडिया, मिडल ईस्ट आणि युरोप कॉरिडॉरचा हा महत्त्वाचा टप्पा असेल. या कॉरिडॉरचं प्लॅनिंग भारतात झालेल्या G20 बैठकीत करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे भारतीय उद्योगपती गौतम अदानी यांनीही हैफाच्या मुख्य पोर्टमध्ये 10,000 कोटींहून अधिक गुंतवणूक केली आहे. 2022मध्ये अदानी पोर्ट्स अँड सेजनं जॉईंट व्हेंचरमध्ये इस्रायलच्या हैफा पोर्टच्या खाजगीकरणाचं टेंडर मिळवलं.
हे टेंडर साधारण 1.8 अरब डॉलरचं होतं. या व्हेंचरमध्ये अदानी पोर्ट्सची भागीदारी ही 70% आहे. इस्रायलमध्ये सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर या कंपनीचे शेअर्समध्येही घसरण झाली आहे. हे झालं वर्तमान काळातलं. इतिहासात डोकावून पाहिलं तर पहिल्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिशांनी भारतीय सैनिकांना हैफाच्या मोहिमेवर पाठवलं होतं. पहिल्या महायुद्धात जोधपूर लान्सर्सच्या दोन्ही रेजिमेंट एकत्र करून एक युनिट तयार करण्यात आलं. जमवाजमव झाल्यानंतर काही आठवड्यांनी जोधपूर संस्थाननं स्वखर्चानं घोडे, वाहतूक, तंबू, काठी, कपडे आणि इतर उपकरणं पुरवली. तर 22 सप्टेंबर रोजी इस्रायलमधील हैफा ऑटोमन सैन्यानं ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 23 सप्टेंबर रोजी भारतीय घोडदलाला हैफा ताब्यात घेण्याचे आदेश देण्यात आले. 15 कॅव्हलरी ब्रिगेडमध्ये जोधपूर, म्हैसूर आणि हैदराबाद लान्सर्सचा समावेश होता. जोधपूर लान्सर्सला म्हैसूर लान्सर्सची साथ मिळाली होती. जोधपूर लान्सर्सनी मोठ्या प्रमाणात हैफाच्या जमिनीवर ताबा मिळवला. शेकडोच्या संख्येनं गोळीबार करू शकतील अशी परिस्थिती असताना जोधपूर लान्सर्सच्या रेजिमेंटनं ऑटोमन तुर्क आणि त्यांच्या मित्रपक्षांचे 80 सैनिक मारले. अनेक शस्त्रास्त्र आणि दारुगोळा तसंच 1350 कैद्यांना ताब्यात घेतलं. भारतीय ब्रिगेडची वाताहत ही तुलनेनं कमी होती. ऑपरेशनचं स्वरूप पाहता यात 7 अधिकारी मारले गेले तर 34 जखमी झाले. 60 घोडे देखील मारले गेले आणि 83 जखमी झाले होते. जोधपूर लान्सर्सपैकी 6 जण ठार झाले तर 21 जण जखमी होते. पण भारतीयांच्या साथीनं हैफा मिळवलं आणि 15व्या घोडदळ विभागानं विजय मिळवल्यानंतर तेव्हापासून हा विजयी हैफा दिवस म्हणून साजरा केला जातो, असा उल्लेख डॉक्टर MS Jodha यांच्या the story of the Jodhpur Lancers या पुस्तकात आढळतो. भारत आणि इस्रायलचे संबंध हे आजच नाही तर तेव्हापासून असल्याचं ह्या इतिहासातून कळतं. त्यामुळे हिजबुल्लाच्या निशाण्यावर असणारं इस्रायलमधील हैफा हे भारतासाठी ऐतिहासिक आणि व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याचं दिसतं. हैफामध्ये भारतीय सैनिकांच्या शौर्याची गाथा आजही अभिमानानं सांगितली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जुलै 2017मध्ये जेव्हा इस्रायलला भेट दिली तेव्हा 70 वर्षात इस्रायलला भेट देणारे ते पहिले पंतप्रधान ठरले होते. बेंजामिन नेतन्याहू स्वतः मोदींसोबत हैफाच्या स्मृतीस्थळावर गेले आणि भारतीय सैनिकांना अभिवादन केलं. हैफा महापालिकेकडून दरवर्षी या स्मृतीस्थळावर अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. एवढंच नाही तर इस्रायलमधील शाळेंच्या अभ्यासक्रमात सुद्धा हैफामधील भारतीय सैनिकांच्या शौर्याची गाथा सांगितली जाते, ज्याने इस्रायलमधील पुढच्या कित्येक पिढ्या भारताचे ऋण ठेवतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Times international हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.